तर हे बघा, कढई ठेवलेली आहे, राईचं तेल गरम झालेलं आहे छान. चहा आपला नासलेला म्हणजे खराब झालेला आहे दूध, जाऊ द्या, झालं तर झालं, तर काय करायचं. आणि हे बघा आता ह्यात मी टाकते जिरं, थोडीशी हळदी, थोडंसं लाल तिखट आणि मस्त आपली फोडणी देते ह्याला. सकाळ सकाळचा नाश्ता होईल मस्त पहाटेचा पोराचा. एक तर गेलं एक आहे. चला आता जिरं, हळदी, लाल तिखट, नमक टाकून घेतलेलं आहे बरं का मी. आता मस्त आपण हे परतून घेते मी हे छान. सकाळ सकाळ नाश्ता करू आणि मग स्वयंपाकाचं बघू. आता भाजी काय बनवली काय नाही हे नाही माहिती मला भाजीचं. बटाटा पण आहे, सांडगे पण आहेत, बेसन पण आहे, पण बनवू काय अजून काय डिसाईड नाही केलेलं बरं का मी. हां बघू आता करू डिसाईड पण होईल. पहिला तर चहा पिऊन घेऊ. चहा तर झाला खरा, पण आता काय करायचं, प्यावा तर लागणारच आहे. कारण एवढं साखर चहापत्ती किती खराब जाते बरं सांगा. हे बघा खराब झालेला चहा, खराब चहा झाला ते टाकून आता काय करायचं मग. आपण लय नाही करू शकत ना, नाही तर मग काय होत माहिती का काय होतं ते, असं वाटतं माजल्यागत होतं हो. अन्नाचा अपमान नाही करायला पाहिजे कवाच. हं. आता हे चहा नसला म्हणजे दुधाचीच कमी, आता काय करायचं. लाईट नसते, लाईट जरी असली ना तर टेम्परेचर एवढं झालेलं आहे, शेहेचाळीस आणि सत्तेचाळीस टेम्परेचर असल्यावर कुठलं राहते. हो का मस्त भात शिजला केलेला आहे. आता मी स्वयंपाकाचा पण दाखवणार तुम्हाला, सगळं दाखवते. हा चला दाखवते अजून पुढं. तर चला या सगळ्यांनी मस्त गरमागरम अगदी छानपैकी नाश्ता करायला. चला आता हे नाश्ता. बाहेर मस्त वातावरण झालेलं आहे. आज तुम्हाला दाखवणार आहे सगळं अपडेट बरं का मी. रोहन हे बघा आता हे आहे मस्तपैकी सकाळचा नाश्ता रोहनचा. कसं वाटतंय अजून तर बघू आता किती किती काय काय होतंय ते नाही माहिती बरं का आपल्याला. पण चला हे काय चाललंय रोहनचं पण. हो का ही खिडकी लागली बरं का तिसऱ्या दरवाजाला. हो का हे मस्त स्टील आहे, भरली मजबूत केली. ह्याच्यात पण भरलाय मसाला. हो का हे चौकट दाखवते तुम्हाला नंतर सगळं. आता मला काही टायमिंग नाही आहे बरं का दाखवायला, कारण लय काम आहेत, लय म्हणजे लय काम आहेत. एकटीच आहे मी, दाखवाल मी तुम्हाला परत. आता चला आल्यात बरं का, आता सगळे आलेले आहेत मिस्त्री.
हां, मिस्त्री मजदूर सगळे आलेत बघा. आता काम चालू आहे. तर ह्या का हे तर झालेलंच आहे समोरचा रूम, किचन रूम. आणि काल बनवलं ह्या का, काल हे हे जे देव भिंत दिसते ना, ह्या का ही भिंत काल ही भिंत तयार झाली. हां, आणि आज आपण जे आणलं होतं ना अँगल, आज ह्या का इथं अँगल लागणार आहे. ह्या दोन्ही रूमच्या पुढं समोर अँगल लावून हे तर आता वरती बांधकाम चालू होणार आहे नवीनची. हे तर म्हणजे हे ना मध्ये जाळी येईल बघा. म्हणजे हे आहे ना, हे मोकळं आहे, ह्या का हे मोकळं आहे. आता हे तर असं बांधकाम झालं का नाही, चौकट चौकनी बांध बांधकाम होणार हे. आणि इथं मध्ये आहे ना, इथं मध्ये जाळी येणार बघा. तर आता इथं अँगल लावलेला आहे.
सरिता एक कत्तल दे, कत्तल
हां, असं केलंय. बाकी तर रूमचं तर मी हे बघितलेलंच आहे.
नहीं ज्यादा ऊंचा मोटा हो जाए, कत्तल दे अपनी इतनी पाती ओड़ी कत्तल दे दे अपनी पैक हो गया
हे पण आणलेत दोन रोशनदान. रोशनदान म्हणजे ते एक्झॉस्ट फॅन वगैरे लावायला नसतं का ते हे. आणि हे आपले अँगल आणलेलं काल. तर चला दाखवते पुढं. हे बघा काल ही भिंत काल तयार केली बघा पूर्ण वरपर्यंत.
सही हो गया। चेक कर ला,
हे बघा, हे हॉलची बरं का, ही हॉलची भिंत आहे. आता इथं सगळं आपला मोठा लट चांगला हॉल येणार आहे. काय माहिती लय मोठा आहे, चांगला मोठा लट आहे हा. तर हे बघा हे सगळं छापलं बघा, हे सगळं छापलेलं आहे.
एक और दियो तो भाई उतना ही है,
आता हे मिस्त्री इथं बसलाय ना, तर तुम्हाला सांगितलं ना मध्ये चौक येतोय बघा, ते चौक चौकट सगळीकडनं बांधकाम करून मध्ये जाळी लावायची.
उतना है। इसने डाउन मारा,
म्हणजे दोन्ही रूममध्ये सुद्धा आणि किचनमध्ये हो उजेड होणार, उजेडसाठी जाळी लावायची मध्ये.
इतना डाउन मारा जब तो ये भी आ जाएगा। ये ज्यादा कर दिया ये
म्हणजे सूर्याचे नाही का किरण असताना ते रूममध्ये यायचं पण लय जरुरी आहे, बरोबर आहे का नाही?
चल थोड़ा लाइट ज्यादा तो नहीं है ना।
उद्या सुना बाळ आला की म्हणजे मग त्यांना पण उजेड जरा बरं वाटेल, त्याच्यामुळे ते मध्ये जाळी लावायची. ते हे डिझाईन बघा कशी मस्त डिझाईन बघा. आता झाल्याच्या नंतर तुम्हाला मी हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉकमध्ये दिसेल बघा. हां, हे जे आहे ना हे उद्याच्या ब्लॉकमध्ये तुम्ही बघसाल. आणि इकडचं रूम म्हणसाल ना, तर हे तिसरा रूम आहे. तर ह्या तिसऱ्या रूमची चौकट लागली, हे खिडकी लागलेली आहे. हां, आणि हे बाथरूम आहे आपलं. हो का, हे बाथरूमची चौकट इथं आहे, हे बाथरूम आहे हे. आणि हे तिसरा रूम आहे हे बघा. तर ह्याचं पण तोडफोड अशी चालू आहे. ठीक आहे, दाखवू का तुम्हाला? तर हे सगळं हे बघा असं फोडलेलं आहे बघा. हे बघा, आता ही आहे ना जी ही भिंत होती ना आपली पहिली बांधलेली होती बघा, ही तर भिंत अशी वरपर्यंत, तर ही भिंती काय झालं, ही भिंत वाकडी झाली. तर ही वाकडी झाल्यामुळं ही सगळी पाडली आणि ही परत सुरुवातीपासून स्टार्टपासून नवीन भिंत बांधायची पूर्ण वर.
आता ही भिंत जी आहे ना, ही आपल्या रूमची भिंत आहे, अशी वर जाणार आहे काय अशी सगळी. हे बारा फूट का तेरा फूट असं काहीतरी आहे बघा उंचीला, हाईटला. तर हे बघा ह्या कोपऱ्यातून पण दाखवते तुम्हाला. आता हे सुद्धा बाथरूम निघणार आहे बरं का. हे टेम्परवारी केलं तर तुम्हाला तर माहितीच, एक रूम बनवला होता, ते एक रूमसाठी आपलं टेम्परवारी हे बाथरूम केलं तर हे पण फुटणार आहे. आता हे दुसरं होणार इथं टॉयलेट बाथरूम, हे टॉयलेट बाथरूम आपलं, आणि हा रूम आहे
पता नहीं क्या खा के हाँ
वो तो है नहीं, रोज जारी है।
हाँ
तो इसमें चाहिए कोई लड़न बड़न
बघा.
हाँ
तर चला काम असे चालू आहेत मस्तपैकी.
खाने के लिए चाहिए
हे बघा हे तर लॅटरिंग, आपलं लॅटरिंग बाथरूम म्हणजे टॉयलेट बाथरूम इथं येणार आहे.
तेरे को, इसीलिए।
आणि इथं माझा रूम येतो तिसरा. तर हे एक, ते समोरासमोर दोन तीन रूम झाले, एक किचन रूम झाला आणि ते मोठा हॉल हॉल होतोय बघा हॉल. इकडं आमच्या इकडं हरियाणामध्ये ह्याला बैठक म्हणतात, ही बैठक. हे तर सोफे वगैरे पडतील. आणि हे आपलं गेट आहे, हे गेट आहे. तर हे गेट आणि आता हे अँगल आले ना, हे अँगल ह्याचे रूमचे आहेत, हे रूममध्ये अँगल टाकणार आहेत. आणि जे आता हे जे चाललं ना अँगल टाकायचं, हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा तर चला हे बघा हे असं कामं चालू आहेत बघा मस्तपैकी. बघा कसं अँगल लावलं बघा ना. आणि जे हे मिस्त्री लागलेलं आहे ना, तर हे मिस्त्री ह्याच्यात लागलेलं आहे बरं का. कशामध्ये रोजाने लावलेत, रोजाने. ह्यांना काही ठेका दिला नाही आपण, का कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाही आहे. जसं आपलं रोजाने, जसं आपल्याकडे सामान असेल ना तसं आपले कामं करून घ्यायचे. ज्या दिवशी आपलं स्टॉक पैशाचा खतम संपल त्या दिवशी मग ह्यांच्या पण सुट्ट्या. हां असं काम आहे. हे काय लागलेत कामाला सगळे.
ये रिक्शा क्यों भर
सविता हाय कर दे, कुलदीप हाय कर दे बाई.
हाँ आंटी हाय
चाललेत काम आता, बघू कसं कसं होतंय, काय काय होतंय. तुम्हाला जसं पण येईल ना तसं मी तुम्हाला दाखवत राहील बरं का. हे बघा मस्त डिझाईन बाज होते. आणि हॉल चांगला मोठा निघाला ना, हे का हे हॉल आहे, हे हॉल आहे बघा, हॉल पण छान मोठा झाला. आणि त्याच्यासमोर तिकडं दोन रूम आणि इकडे एक तीन रूम आणि समोर आपली हे किचन. आणि इकडं ह्या साईडला कोपऱ्यामध्ये हे काय पार ह्या कोपऱ्यामध्ये इकडं टॉयलेट बाथरूम.
ले बड़ा आ जा,
तर हे असं नियोजन आहे बघा,
ये आ जाइए।
हे असं नियोजन आहे. आणि अजून पण काय पुढं असेल ना मी तुम्हाला दाखवन. हाय हो का, अजून पण काही नियोजन नियोजन असेल ना, जसं पण असेल जसं पण होईल ना तसं मी तुम्हाला दाखवत राहील. हा हे का चालू आहेत कामं. हे का आज माझी तब्येत नाही आहे बरोबर, आज मी आजारी पडली लई, पाय लय सुजल्यात. दाखवू का तुम्हाला? काल आहे ना तिकडे ते गेलतो आम्ही मंडईमध्ये, तर त्या सामान आणायसाठी, तर तिकडे काय माहिती जास्त चालणं झालं, ऊन पण लई आहे <laughs> त्या उन्हामुळं सुद्धा त्रास व्हायला लागलेला आहे लय. की हो गया. तर चला जे पण असेल ना मी तुम्हाला सगळं पुढं दाखवत राहील, बघत राहा तुम्ही व्हिडिओ. चला या सगळ्यांनी मस्तपैकी आज चहा तर काय बनवला नाही बरं का, आज ह्या काय थंड आणलेलं आहे. हे का या सगळ्यांनी थंड प्यायला या सगळ्यांनी. बघा मस्त गरमी बहुत ज़्यादा.
गर्मी ज्यादा है,
हा मी तर थोडंच घेतलं बरं का, कारण एवढं जास्त पित नाही मी. हे चहा पित असते बरं का, चहा असतं माझा, पण हे मला नाही आवडत.
राजा
दे मखी आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ.
ठंडा पियो
हा चाललंय ते काय थंडा, कारण ऊनच एवढं आहे, एवढ्या उन्हामुळे आहे ना हे काय असं थंडच प्यायचं.
डाल दिया मैंने,
ले डाल दिया, पी ले ना गरम गरम ना, ठंडा ठंडा, गरम नहीं ठंडा ठंडा है. <laughs> वो चाय की याद आ जा है भाई. और पी ले, कैसा लगा?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा, ठीक से भाई पी ले रे.
ना बुआ, पानी पीना था
पानी दे रे, बासन कितनी ताज़ा भरिया पड़ा है बेटा, कवड़ के पच्छे है. दे नून ना देख, हाँ नून लग. हाँ
अरे पी ले,
हो का चाललंय आता. या तुम्ही पण थंड प्यायला आहे का.
ले मोनू,
ले रे म्हणू आजा बाई, सारे कवा है थोड़ा ले ले.
अरे ले ले धरे ना मेरे यार, पानी पीवे पीवे ना ले,
ले लो, एक गिलास ले लो.
अरे ले ले के इसमें का नहीं हो जाएगा.
ना बुआ, मना दी।
क्यों ना पीवे।
पानी पी लिया उसने था.
चला, ह्या काय चहाचा टायमिंग आहे बरं का.
लो आंटी.
चालले चहाला. तर झाला चहाचं झालं. चहा तर काय कोणी घेतला नाही बरं का, पण सगळ्यांनी थंड पेले आणि थंड पेल्याच्या नंतर त्या कामं लागले बघा.
चाय तो बनाना है आंटी थोड़ी देर में.
हां, आता या बोतल भर कर धरती होंगी.
हाँ, नहीं चाय तो थोड़ी देर में बनाना.
बनाऊंगी जरूर, चाय चाय बनाऊंगी. सविता का चाय की पसंद है, बनाऊंगी. चहा सुद्धा बनवणार आहे बरं का मी. हा, म्हणले आता थंड झालं पण चहा पण पिणार आहे, मग म्हणलं चहा पण बनवू आपण. हं. झालं आता हे पिली एक. आता अं, चहा बारा वाजता चहा बनवल हाय का नाही. चला तुम्हाला पण दाखवू का काय काय चाललंय, कसं कसं चाललंय. ह्या काही त्या का चढली बघा सरितावरती. सविता, सविता का सरित, सविता आहे सविता. मला पण नाव काय मित्र ए पुरी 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 पुरगीच कर म्हणत असते ना, त्याचं नाव कमीच येत आहे सविता. चला तुम्हाला दाखवते ते अँगल टाकले होते ना अँगल, ते अँगल कसं झालं बघा दाखव. त्याच्यावर बांधकाम चालू केलं अँगल टाकून, दोन अँगल टाकून
उड़े कर लेना अरे यार, ये चौखट के ऊपर देख ले, ऊपर देख ले.
आणि त्याच्यावर मस्त ते हे केलेलं आहे, बांधकाम आहे मस्त केलेलं. तुम्हाला टाक सांग दाखवते बघा मी.
देखो यहाँ तक ऐसे धर देंगे.
हे जे आहे ना देख, आ जाओ अंदर. हां, आता हे जे आहे ना, हे का इथं हे दोन हे दोन अँगल टाकलेत बघा, हे दोन अँगल आहेत आणि त्याच्यामध्ये इटाचं बांधकाम दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का नाही? हे का, हे का अशा ह्या का ह्या इटा लावल्यात अशा, आणि इटा लावून सिमेंट लावून म्हणजे मसाला ते नाही का
पार्किंग नहीं सरिता इसके सड़क इसके ले ऊपर तो सात है. चार पाँच छः
छः है, दो चार छः सात हो गए.
वाळून सिमेंटचा मसाला माल लावून आणि ह्या का हे असं बांधकाम केलं आहे बघा इथं.
सात है. दो तीन चार
म्हणजे आता तुम्हाला दाखवू का आता हे कसं झालं आहे सांगू का?
इधर तो छः, इधर ज्यादा है, इधर दोन है, देख लो
हे जे आहे ना बघा बरं का तुम्ही कसं केलं ह्यांनी, अटकल बघा ह्यांचे बांधकाम कसं केलेलं आहे दाखवते.
ऊपर ले गाड़ दे, गाड़ दे, दो सार बन जाएंगे.
हा, हे जे आता एक तर ह्यो जुना रूम, आता हे नवीन रूममध्ये मी थांबलेली आहे
छह हो रहे हो जाए, छह हो रहे हो जाए.
इधर जितना आएगा.
आणि हे आहे आपले किचन. तर ह्या सगळ्याच्या मध्ये हे चौक आहे बघा. हा का हे चौक दिसला चौक,
अरे इसके तो देखियो लाग गया एक दो तीन चार पाँच छह
हे चौक आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना जे फरशी आहे ना, ही फरशी ह्याला तुकडे म्हणतात बरं का इकडं.
पूरे सात है. इतने सूत गाड़िया ना इसमें इतना एक तो ऊपर देख लियो, एक दो तीन
तर ही आहे ना ह्याची छत असते. तर हे सगळे आता वरती हातरणार आहेत. तर हे वरती हातरून मध्ये जाळी ठेवायची, मध्ये जाळी ठेवली ना म्हणजे ह्या का दिसतंय का चौक पूर्ण.
पाँच चार हो गए.
आता हे सगळं झाकल आणि झाकल्यावर मध्ये जाळी टाकायची बघा. हे झालं काम चालू. हे बघा, हे का हे असे काम आहेत बघा, नाजूक काम केलंय मस्तपैकी, डिझाईन बाज अगदी छान वाटतं. इथं बसून मग आपले खाट टाकून जेवण करा, भाजी चिरा,
क्या डाउन है इस तरफ?
बाजू ऊंचा है, यो नीचा है।
काय पण कामं चालू होते. चला पुढं आपण जाऊ, अजून दाखवते तुम्हाला.
मेरे तरफ दिखाओ.
तेरे तरफ दिखाओ ले
बोलो बोलो तो उसमें आवाज आएगी, जैसे मैं बोलूंगी तो उसमें.
तगड़ा है।
और क्या. हा हा बोल.
आंटी वीडियो आंटी वीडियो बनाती है पर कोई लाइक करते तो नहीं है.
हा काय म्हणते ऐकलं का?
ए दिए
आंटी व्हिडिओ बनवती पण लाईक कोणच करत नाही.
जल्दी से जल्दी शेयर कीजिए जाए,
ओ सदीक,
गरीब इंसान का कोई नहीं देखे.
गरीब इंसान को कोण नाही बघत म्हणती.
ओ अंकित, फीता दिए भाई एक मैं फीता दिए एक मैं।
ऐक आता ती बोलती, मी तुम्हाला सांगते. हा अजून और
बस है आंटी.
हाय आंटी. <laughs> ह्या का ह्या का हे असं बनवलंय.
जल्दी से जल्दी शेयर कीजिए,
ह्या का ह्या का बघा ऐका.
लाइक पोस्ट सब्सक्राइब।
हा लाईट पोस्ट सब कुछ है, सब कुछ है. तर हे बघा हे असं बनवलं, चौक मस्त लागणार आहे. हे काढल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल मी, परत दाखवेल. हे असा व्हिडिओ आहे सगळा. चला अजून दाखवू का पुढून,
बस इतना लग लेना, बस घर लेना
अजून पुढं जे येईल ते दाखवत राहील ना. हाय तर चला आता
बस हमारी हुआ दीवार लेवल होना.
हाँ ठीक है, करो करो,
जसं पण असेल ना तसं तुमच्या पुढं व्हिडिओ येत राहील. मला नाही वाटत आज काय चहाचा येईल म्हणून, कारण आता थंड पेलं सगळ्यांनी, थंड ते ड्यू असतो ना तसलं, हां ते पेलं सगळ्यांनी. तर आता जसं आपण येईल ना तसं व्हिडिओ तुमच्या पुढे येत राहील. दाखवते तुम्हाला बारीक मोठे सगळं.
गया जी का पाँच सौ का क्या टेंशन मान लिए तू।
आपल्या जे ना रेस ते हे ना किचन वाट्याच्या पुढं आणि दोन रूम, दोन तीन रूम आहे त्याच्यामध्ये आहे ना बरोबर असा चौक येतोय बघा वरनं, डिझाईनचा असा चौक काढायचा आणि मध्ये आहे ना जाळी टाकायची, जाळी
आज कुलदीप के नाम का था संडा, हमने तो हमने सारा देना था ये सारे इसी या लागी मैंने पैसे नहीं दिए ऐसे दे दिला खाते। हाँ
म्हणजे दोन्ही घरांमध्ये उजेड होतोय बघा चांगल्या वाणी. तुम्हाला दाखवलंच आहे मी सगळं है ना, दाखवलेलंच आहे मी सगळं. तर चला आता अजून आहे ना पुढं जसं पण येईल ना जे पण येईल ते सगळं दाखवेल मी तुम्हाला. घ्या सगळ्यांनी काळजी, कारण व्हिडिओ पण लय मोठा होतोय. हां हा का.
आस्ती काम करो, आस्ती काम करो.
तो कभी साथी मरण जीत कर क्या
<laughs> तर चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी
सच्ची में होगा.
तुमने कर दिया है जाना इसका तो कितना ना वो था।
खुश राहा. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, सगळं तुम्हाला हे पूर्ण होईल ना, ते जसं येईल ना तसं मी दाखवायला.
तो नहीं सोच रहे ये निकाल
चला तर बाय. बघा आपला चौक तयार व्हायला लागलाय. ह्या दोन्ही रूमच्या आणि किचनच्या पुढचा ह्यो चौक आहे बघा. ह्या का झालंय बांधकाम आता. मध्ये पण आता इथं हे छत येईल आणि छतच्या मध्ये जाळी, जसं होईल तसं तुम्हाला मी दाखवत राहील हा.
चला आता मस्तपैकी चहा. या सगळ्यांनी चहा प्यायला. हा रोज अकरा वाजता असतो, आज बारा वाजता चहा. तर बारा वाजता का तुम्हाला माहितीच आहे, ते डिव आणलं होतं थंड, सगळ्यांनी अकरा वाजता थंड पेलंय. हां तर आता आपण बनवायचा आहे चहा, बनवलायचं आहे. आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता ह्यांना गाळून देते बरं का चहा मस्तपैकी. आणि ऊन एवढं ऊन झालेलं आहे, लय ऊन झालेलं आहे. चला आता
बच्चे की जान लेगा क्या?
आता गाळते बरं का चहा मस्तपैकी. हा हा चहा मस्त गाळून आता आणि ह्यांना चहा देते. तर या सगळ्यांनी चहा प्यायला.
दीपा की लेबर दिया
मैं मैं दूंगा, मैं
चला आता हे बघा मस्तपैकी चहा सगळ्यांचा दिलेला आहे. आता बाहेर घेऊन जाऊ आपण. हा हे चहा मस्तपैकी बाहेर घेऊनच जाऊ. चला मस्तपैकी आता हे बघा चहा. चला या सगळ्यांनी मस्तपैकी चहा प्यायला. हे बघा ते काय चाललंय सगळे त्यांची कामं. एक सार रे क्या एक सार राहिलाय तेवढा. आता येत्याल चहा प्यात्याल, मस्त थोडासा रेस्ट करत्याल आणि मग चला आता के हां एवढे जर के हो है मेरी तर.
चा
अच्छा अच्छा,
या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी.
चलो देखता हूँ करके।
हो का चहा प्यायचं चाललंय आता.
अरे भाई यो तो हो गया कंप्लीट अपना यो कोर्स, ठीक है ना?
मैं ले मैं कर लिया बात, काफ़ी दिन हो गए मामी का। और ठीक है ना?
ये भी इसमें ले लाए, ये भी इसकी बड़ा खत्म होगी बार बार
हां
अच्छा चल ठीक है।
में पैड पूड़ का वो कोना।
ये तो ये तो टाइम वहाँ पे नौ बजे होंगे
रात हो रही है,
आ जाए सविता.
हैं?
पानी ले आओ पानी।
कितना कितना टाइम है वहाँ पे? हाँ नौ बजे, दो घंटे का फर्क है ना वहाँ पे यहाँ पे।
गर्मी लगा पहले और और
ठीक है ठीक है भाई, ओके।
फ्रिज में से ले आया।
ये बोर्ड
आली आहे ठीक. अब गर्मी इतनी है, फ्रिज का आएगा और
ये बोर्ड रात हो रही है।
हैं
दो बजे, नौ बजे इस टाइम
आपने चाय ले ली आंटी?
वहीं पे है, मेरी भी दे दो मेरे
सऊदी अरब में।
या
हाँ, रात हो रही है बोर्ड।
भी
तेरी है,
रात नहीं है दिन है।
ले मेरे को भी पकड़ा दे.
जहाँ दिन होगा उड़ा रात होगी,
या सगळ्यांनी चहा
अरे बावड़े आड़े
या रात होगा उड़ा दिन होगा।
प्यायला.
आड़े का आड़े का दो घंटा फर्क है बस।
चला
थोड़ा और कम रखा करो आंटी, मेरी चाय ज्यादा मत कम
नौ सवेरे के बज रहे हैं रात के।
हाँ सुबह के बज रहे नौ,
तू कह रही थी मैं फिर.
ना सुबह वो
इसी टाइम क्या हो रहा है?
या सगळ्यांनी चहा प्यायला.
ग्यारह बज रहे हैं, दो घंटे का फर्क है,
दो घंटे का फर्क हो रहा
हाय का सगळे चहा प्यायला लागलेत
दो घंटे का फर्क है वहाँ पे सऊदी अरब का और यहाँ का।
हाँ हाँ यानी।
आता.
ले दिखा दूँ नेट पर सर्च दिखा दूँ, वीडियो कॉलिंग करके दिखाऊँ।
चला आता आता मी आहे ना व्हिडिओला करते एंड.
अब अच्छा ना।
वो
भेटू आपण
हाँ, ये ठा का बंदे का
वो ऐसे अमेरिका का और लुधियाना उसका क्या नाम है, यूके का लंदन का टाइम है।
पुढच्या व्हिडिओमध्ये. जे पण अपडेट असेल ना, मी तुम्हाला ते सगळं दाखवणार. हा, चला घ्या सगळ्यांनी काळजी.
हेलो लंदन का और यूके का टाइम।
अरे।